सामाजिक प्रश्न, महागाई, बेरोजगारी यांसारख्या ज्वलंत विषयांवर लढा. प्रस्थापित पक्षांनी जनतेचे प्रश्न सोडवले नाहीत. आता लोकराज्य पक्ष पुढे येणार. संविधानाच्या चौकटीत राहून नागरिकांसाठी लोकाभिमुख कामे करणे हा मुख्य अजेंडा. नागरिकांमध्ये संविधानिक हक्कांची जाणीव दिवसेंदिवस प्रबळ होत असल्यामुळे राज्यभर जनसामान्यांचा प्रक्षोभ उफाळून येत आहे. सामान्य जनमानसांच्या या प्रक्षोभनातूनच लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवला जाणारा लोकराज्य पक्ष उदयाला आलेला असून लोकसभेसाठी सर्व जागा लढवणार असल्याची माहिती लोकराज्य पार्टीचे अध्यक्ष सखाराम बिऱ्हाडे यांनी मुंबई मराठी पत्रकार संघ येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी बोरा बिऱ्हाडे म्हणाले की लोकहितांच्या कामापेक्षा सत्ता टिकवण्यात सरकारचा प्रचंड वेळ जात असल्यामुळे जनतेची कामे कुणी करावी असा प्रश्न जनतेला पडलाय. सरकारनं वर्षानुवर्षे अनेक जाती जाती जमातींमध्ये सामाजिक प्रश्न न सोडविल्यामुळे आदिवासी, कोळी जमाती, धनगर, मराठा, भिल्ल, मन्नेर, वा वारलू, ठाकूर ठाकर, हलबा, माना या जाती जात जमातींसह तळागाळातील अनेक लहान मोठ्या जाती जमाती संविधानिक हक्क, अधिकार व लाभ मिळत नसल्यामुळे स्वातंत्र्यानंतरही शैक्षणिक, आर्थिक, औद्योगिक व सामाजिक विकास न झाल्यामुळे जनता आंदोलन करून उद्रेक करत आहे. महागाईनं तर कळस गाठलेला आहे. शासनाच्या चुकीच्या धोरणांमुळे पुन्हा संविधानाच्या अधीन राहून विकासाचीच नेमकी परिभाषा करण्याची व शिकवण्याची वेळ जनतेवर आलेली आहे. महाराष्ट्रातील प्रस्थापित पक्षांच्या कोणत्याही नेत्यांना जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी वेळ व आस्था नसल्यामुळे तसेच त्यांना अत्यावश्यक लोकाभिमुख जीवनावश्यक कार्य करायचे नसल्यामुळे सगळीकडे अराजकता माजली असल्यानं लोकराज्य पार्टी आता लोकसभेच्या मैदानात सर्वोच्च सर्व जागा लढवणार असल्याचं सखाराम बिऱ्हाडे यांनी यावेळी सांगितलंय. सारंगखेडा प्रतिनिधी गणेश कुंवर.